हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात सर्वजण? श्री स्वामी समर्थ. तर स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि बरेच दिवस मी ब्लॉग केला नाही, कुठलाच व्हिडिओ पण केला नाही, कारण माझी तब्येत बरी नाही आहे. म्हणजे आवाजावरून पण समजतच असेल की माझी तब्येत बरी नाही आहे. आणि आज कुठेतरी जायचं आहे, त्यामुळे मी हा ब्लॉग काढलाय. आता मी जस्ट चाललेच बाहेर, तुम्हाला पण समजेल कुठे चाललोय आम्ही सगळेजण. तर हा ब्लॉग कंटिन्यू करा. सो चला गाईज, आता मी निघाले.
इथे बघा, कुकं पहिलाच बाहेर जाऊन थांबलेली वाट बघत माझी. पण आम्ही गेटपर्यंत गेलो आणि नंतर ना सगळ्यांनी ठरवलं की आरतीला पण कॉल करून विचारावं येणार आहे का. आरती होईपर्यंत आम्ही तोपर्यंत शूट केलं थोडे कॉमेडी व्हिडिओचे. मग नंतर आरती आल्यानंतर निघायचं असं बोललो आणि आरतीला यायला अजून कमीत कमी अर्धा तास तरी लागणार होता. तर फायनली सगळेजण आले, आम्ही गाडीमध्ये बसलो आणि आता निघालो. तर फ्रेंड्स, आम्ही आता जिथं जायचं होतं तिथं पोहोचले. तुम्ही गेस करा आता आम्ही कुठे पोहोचले. श्रावण महिना आहे आणि उद्याचा लास्ट सोमवार आहे श्रावण महिन्यातला, त्यामुळे आम्ही आलो नरसिंहवाडीमध्ये, कारण लास्ट संडे होता ना, आणि संडे म्हणजे स्वातीला सुट्टी होती, त्यामुळे आम्ही सगळेजणच आलो. म्हणजे मम्मी, आई, मी, आरती, स्वाती, आम्ही सगळेजणच आलो आणि आमची चिल्लर पार्टी. आतमध्ये जाताना तर तुम्हा सगळ्यांना माहितीच असेल की इथून मार्केट सुरू होतं, म्हणजे खरेदीचं वगैरे. आणि इथे हे बघितल्यावर मी तर वेड्यासारखी करतेच करते, पण कुकी पण तशीच करते. म्हणजे तिला काय दिसेल ते असं घ्यावंसं वाटतं आणि नाही घेतलं की ती खाली बसते. तिचा दंग सुरूच होता की मला हे पाहिजे ते पाहिजे. आणि मी पण बघत होते, म्हणजे मला बघायला आवडतं आणि आवडलं तर कुठली म्हणजे काही नसेल माझ्याकडं तेच मी घेते. पण सगळे मला परत ओरडायला लागले की पहिला देवदर्शन करूया आणि मग येताना घेऊया. पण येताना मला ना नेहमी असं होतं की मला काही मिळतच नाही, घाई झाली म्हणून तसंच मला परत आणतात आणि आता ओढत आतमध्ये नेतात. आणि इथे या स्टॉलवरती हे विंड चार्म्स मला खूप आवडलं आणि प्राईस पण तशी बऱ्यापैकी होती, त्यामुळे मी हे एक घेतलं आणि मग आम्ही निघालो पुढे.
आणि आम्ही इथे आतमध्ये देवाला लागणारं म्हणजे नारळ, अगरबत्ती, कापूर वगैरे सगळं घेतलं. आणि ते सगळं पूजेचं घेत असताना कुकीचा दंगा सुरू झाला होता. तिला कुठून तरी किंडर जॉय दिसलं आणि ती किंडर जॉय मागत होती. मग परत शेवटी तिला परत किंडर जॉय घेतलं आणि एक कँडी घेतली. तेव्हा ती शांत बसली, नाही तर तिचा दंगा तिथे सुद्धा सुरूच होता. नाहीतर ती नाही काही घेतलं की खाली लोळायला चालू करते. म्हणजे तिला माहिती झाले की मी रडले आणि लोळले की लगेच मला भेटतं. मग तिथे उगाच दंगा नको म्हणून लगेच घेऊन दिलं तिला आणि मग आम्ही आत मंदिरात गेलो. आणि जरा पुढे गेल्यानंतर आईला आम्ही इथे बसवलं, कारण की आई पायऱ्या उतरू पण शकत नाही आणि चढू पण शकत नाही. म्हणजे नॉर्मली चढते, पण त्या थोड्या हाईटच्या पायऱ्या असल्यामुळे ती नाही चालू शकणार. म्हणून ती म्हणली की मी इथेच बसते, तुम्ही दर्शन घेऊन या. मग तिला तिथेच बसवलं आणि बाकीचे आम्ही सगळे मग दर्शनाला गेलो. खरं तर आमचं इथे यायचं आणखीन एक खास कारण आहे, कारण श्रावण महिना तर आहेच, पण त्यातच आम्हाला हे देखील काम करायचं होतं. म्हणजे असं खूप आम्हाला आतुरता होती त्या गोष्टीची आणि त्यासाठी आम्ही आलेलो इथे. तुम्हाला समजेलच आम्ही कशासाठी आलेलो, तुम्ही बघत राहा व्हिडिओ. पाणी बघा किती वाढले. म्हणजे ह्या अगोदर पाणीमध्ये पूर आलेला ना, त्यावेळी हे पूर्ण मंदिरापर्यंत पाणी आलेलं वरती. आता पाण्याची पातळी कमी झाली आणि त्यासाठी हे सगळं नवीन बांधायला लागलेत बघा. इथून मंदिरात जाण्यासाठी रांग लागते दर्शनासाठी आणि हे सगळं नवीन बांधलेलं आहे. म्हणजे ह्या आधी आम्ही खूप वेळा आलो आहे, पण हे नव्हतं बांधलेलं, हे आता नवीन बांधलं आहे. श्रावण महिना असल्यामुळे खरंच खूप गर्दी होती, पण तेवढंच मंदिरात आल्यावर तेवढंच प्रसन्न देखील वाटतंय. इथं पहिला आम्ही दर्शन घेतलं, नारळ वगैरे अर्पण केला देवाला आणि मग पुढे निघालो. हे जे आहे ना शिवलिंग, म्हणजे शिवचिन्ह, हे दोन्ही साईडला आहे. हे पण नवीनच बांधलेलं आहे, म्हणजे हे मी अगोदर इथे बघितलं नाही आहे. हे नवीन बांधलंय, इकडचं सगळं नवीन बांधलंय. पा म्हणजे ह्याच्या आधी मी आलेले तर असं नव्हतंच मंदिर, फक्त मंदिर होतं. हे सगळं नवीन बांधलंय बघा हे. आणि हे तर मस्तच वाटतंय, दोन्ही साईडला शिवलिंग आहेत ना, खूप छान वाटतंय. इथं पण दर्शन घेतलं आम्ही. आणि मग इकडच्या साईडला आलेलो.
हे नदीच्या इथं पूर्ण नवीन बांधले आणि मी घरच्यांना म्हणत होते की इथे फोटो काढूया आणि फोटो पण काढले तिथे. आणि हे बघा, ह्या दोघी कुठे आलेत आणि फोटो नाही काढला होतच नाही. त्या फोटो काढत होत्या आणि इकडे स्वाती तिच्या मुलांचे फोटो काढत होती. आणि थोडंसं वरती गेल्यानंतर हा नजारा इतका छान दिसत होता, म्हणजे पाणी आणि हे पूर्ण मंदिर, तो पूर्ण मंदिराचा आवारा इतका छान दिसत होता, वरून सगळं स्पष्ट दिसत होतं. आणि हे बघा कुकीची नाटकी, अन्नू आणि गट्टूचं बघून ती तशी चालत होती त्या दोघांसारखी.
हम्म? हे तुला अगरबत्ती काढा. हे फुलं, हे फुलं, हे फुलं, काय झालंय तुला? काय झालंय का फुलं म्हणते?
आणि जसं मी मंदिरात आतमध्ये येताना तुम्हाला म्हटलं की श्रावण महिना तर आहेच, पण आणखी एका खास कारणासाठी आम्ही इथे आलो आहे. आणि उद्या लास्ट सोमवार पण आहे ना श्रावण महिन्यातला, म्हणलं ते आजच काम करून घ्यावं, आज संडे आहे. तर आम्ही आलेलो की स्वामींची मूर्ती घेण्यासाठी, कारण मला घरी स्वामींची मूर्ती न्यायची होती. आणि सगळे बोलले की श्रावण महिन्यात देव घरी आलेले चांगलं असतं. ह्याच्या आधी मी कधीच म्हणजे देवाला मानत नव्हतेच, पण मी मध्ये अक्कलकोटला अचानक जाऊन आले, जायचा प्लॅन नसतानासुद्धा गेले आणि तिथून मी आणलीच नाही मूर्ती, कारण मी असं मानत नव्हते ना. मग परत सगळे घरी आल्यावर मला सांगितले आणि तिथं तिथून आल्यापासून मला पण सारखं वाटत होतं की नाही स्वामींना म्हणजे स्वामींची मूर्ती घरी आणावी, त्यांची पूजा करावी. मग मी आता सगळे बोलले की श्रावण महिना चांगला असतो, ह्या महिन्यात देव घरी आणलेले चांगलं असतं. तर आम्ही खास ह्याच्यासाठी गेलेलो, म्हणजे माझी तब्येत बरी नव्हती पण म्हटलं पहिला जाऊन ते काम करावं. तसंच मग मम्मीने पण आणि प्रगतीने पण घेतली मूर्ती. प्रगतीने ही वाली घेतली, मी पण त्याच साईजची घेतली. पण कुठली केवढी का साईज असेना, पण मला ती आणायची होती. तिथून मी आणली नाही, माझा वेडेपणा, पण म्हटलं चला इथून तरी घ्यावी आणि परत आणण्यापेक्षा ह्या महिन्यात आणलेलं चांगलं असतं. तर मी सगळ्यांचं ऐकून आणलं. आणि आता उद्या सोमवार आहे तर अभिषेक पण घालता येईल.
मूर्ती घेऊन बाहेर आलो आम्ही आणि मग म्हटलं आता थोडीशी शॉपिंग करावी. म्हणजे स्वामींचं सगळंच घेतलं, हार वगैरे. फेटा नाही भेटला, म्हटलं आता फेटा नंतर नेक्स्ट टाईम घेऊ. घंटी घ्यायची होती मला, घंटी घेतली. म्हणजे देवाचं जे लागणार होतं ते घेतलं. शंख एक घेतला. आणि इथं थोडं काहीतरी घ्यायचं म्हणलं ज्वेलरीतलं, पण आठ वाजलेले. आणि तुम्हाला म्हटलं ना मी की मला आज जाताना बोलतात की येताना घेऊया, आणि इथून मला ओढत परत चल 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 घरी जाऊया म्हणून सगळ्यांनी घरी नेलं, मला काहीच घेऊ नाही दिलं. ह्या सगळ्यातलं काय घेतलं नाही तरी आज चालेल मला, कारण की आज चक्क स्वामींची मूर्ती मला भेटली, माझ्या मनासारखं झालं. आणि आम्ही आता घरी निघालो. घरी येताना पावसाचं वातावरण होतं, म्हणजे ऑलमोस्ट पाऊस सुरूच होता. मग म्हटलं जरा चहा घेऊया, आणि चहा म्हणजे सगळ्यांचा फेवरेट, आणि पावसाच्या वातावरणात तर मला तर लागतोच लागतो. पावसाच्याच नाही, प्रत्येक वातावरणात मी चाय हे पितेच. तुमच्यापैकी कोण कोण आहे चाय लवर, कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हे बघा बिचारे कसं चायची वाट बघत बसलेत. <laughs> आणि आई तेवढी आली नव्हती. आई म्हणली मला गाडीतच आणून द्या, मी नाही पावसात उतरत खाली, त्यामुळे तिला गाडीमध्येच नेऊन दिला चाय. चहा वगैरे पिऊन झाला आणि आम्ही आता आलो घरी. तर आजच्या वेळ आजचा व्लॉग कसा वाटला नक्की सांगा आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर बाय बाय, भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.